समजत नाही मला. आणि हा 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 नायाला अजून नादानं कोणाचे उटकिरडे फुकत आहे का? देवा देवा, कशा घरामध्ये मला पाडलास रे. माझ्या जीवनाचा सगळं सत्यानाश झाला, सगळं सत्यानाश. तरी माझ्या आईला सांगत होती की अशा फेकल्या घरामध्ये मला नको देऊ, पण माझी आई माझं अजिबात ऐकत नव्हती. आणि या या बुढ्या घोड्याच्या पदराला कशी बांधून दिली रे देवा, सांग ना रे. हा हा बुढा घोडा म्हणत होता की मी मस्त मोठा शाहीर आहे म्हणून. हा असा हरकंड्या शाहीर साधा पोवाडा मनाला लावला तर सूर पुरत नाही. म्हणतो कसा, माझा मोठा तमाशाचा फड आहे, मी शाहीर, हे लावणीवाली, चांगली जोडी जमेल. जेमतेम जेमतेम 2-3 कार्यक्रम झाले आणि फळ बंदच पडला. आता तुम्हीच सांगा, एवढी मोठी कलाकार जर मी घरीच राहील तर माझं काय होईल देवा. अजून अजून बघा ना, ज्या वेळेस हा बुढा घोडा मला बघायला आला, बघा ना कसा शान मारून येतो. असा केसांना काळा कलर, त्याच्यावर लागला असता मस्त तुऱ्याचा फेटा, त्याच्यावर लागला असा खाकीवर्दी कोट, च्या लागला या बुढ्याच्या अशा काकडे मिशा. याचा तो रुबाब पाहून माझी माय काहीच बोलली नाही. आणि हा हा बुढा अशा पुड्याच्या पुड्या खोलत होता. घेऊन जा रे देवा मला, नाहीतरी या बुढ्याला तरी. सत्यानाश.
काले बोंबलतेस हो, काले बोंबलते? जिवंत मी मेलो नाही, माझ्या मेल्यावर बोंबलजो.
बोमलीन, चांगली बोमलीन, चांगली अशी नाचून नाचू बोमलीन. होता बऱ्याना आणि गेला गिऱ्याना म्हणून.
वा वा वा, जीवनातली पहिली फेकली बायको पाहिलो बे. तुझा नवरा मेल्यावर नाचू नाचू बोंबलीन म्हणते. आणि तुला कोणी सांगितलं मी बिमारीनं मरणार आहे म्हणून?
मराल एक दिवस.
तू त्या माझ्या मरणाची वाटत पाहतेस हो. त्यासाठी त्या वडाच्या झाडाला सूत बांधावले जाते.
कशासाठी?
संपूर्ण बायका यासाठी जातात का सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून. पण जीवनातली पहिली फेकली बायको आहेस तू. 7 दिवसाचा नवरा मरावा ना 8व्या दिवशी दुसरा भेटावा म्हणून जाते.
ओय, अशा विचाराच्या बायका तुमच्या खानदानीत असतील, आमच्या नाही. मी बाई संतीन माझ्या मागे 2-3.
बाटे अगं मी नाही त्यातले ना खिल्ली लावे आतले. खबरदार नाही ना माझ्या खानदानीचं नाव घेतली.
हा झोमली मिरची खानदानीचं नाव घेता.
ही बायको हो का कोण बे हे?
अरे हा नवरा का कोण?
माहितच आहे मोठे थोडं असते. आणि बे आमच्या घरामध्ये आणून दे बाळवा. आमच्याच घराजवळ पोक पोक वाजवता का? माझीच बायको दिसते का बे तुम्हाला पोक पोक वाजवायला?
जाऊ द्या, सुंदरच आहे मी.
हा दिसतच आहे मला.
असं काय कमी आहे माझ्यात?
तुझ्या तुझ्या अख्ख्या खानदानीत कमी आहे.
माझ्या खानदानीत?
आणि जोऱ्यानं उधळीन भरव्या पुन्हा माझ्या घराजवळ पोक पोक वाजवलं असतं. हा माझ्या घरी का मंडई भरली आहे का बे?
हा?
गप्प बसा. माझ्या खानदानीत काय कमी आहे ते सांगा.
पाय नाही माझ्या तोंड खोलायला लावला नकोस तू.
तुम्ही तुमचं तोंड खोला आणि एवढ्या लोकांच्या समोर सांगा काय कमी आहे माझ्या खानदानीत.
सांगतो ना, घाबरतो का कोणाच्या बापाले मी? हा, आठवते का तुला तुझ्यासोबत 4 दिवसाच्या तुझ्या माहेराला आलो होतो? कसं आठवल मग? मेंदूच खराब आहे तुझ्या, तर त्याला निर्म्यान दुष्काळ नाही होतो.
तुमच्यामुळे आणून देता नाही का? 10 रुपयाला मिळते ना ते सर्फ एक्सेल साबण.
चांगला एरियाला दुसरी तो रेनला तर रेनला तर नाही सांगते मोठी. तर 4 दिवसाच्या हिच्यासोबत हिच्या माहेराला गेलो. जाताना थोडी संध्याकाळ झाली नाही, जेव्हा झोपतो बापा म्हणालो. आमची सासूबाई उठा जावई जेवा जावई उठा जावई. मला वाटला मोठे भात असेल बाबा. ताटावर जाऊन बसतो तो चू, तोही चम्मचभर दिला तर ताटभर झाला. पुन्हा सकाळी बेसनाची पाटोळी, पुन्हा सकाळ झाली बेसनाचे लाडू, पुन्हा संध्याकाळी वाढला बेसन. च्या असा पोट खलारला माझा, असा पोट खलारला माझा. 4 दिवसापैकी 2 दिवस तर संडासातच मुक्काम झाला.
काय नाही झालं, होते कधी कधी कमी जास्त, त्यात एवढा चिडावा लागते का?
कमी जास्त कमी जास्त चहा पूर्ण माझी तब्येत हलावली ना कमी जास्त. तुला तर तुझ्या मायला तर गावामध्ये
माझ्या मायला गावामध्ये काय काही गरज ना.
नाही बोंबलशील, झोपतो मी.
रात्रभर काय जागली करायला गेला का? काय काय म्हणतात माझ्या आईला
तुझ्या
सांगा.
मायला तर गावामध्ये महाप्रसाद म्हणतात ना,
खबरदार खबरदार, माझ्या मायला महाप्रसाद म्हणाल्या तर.
अख्ख्या फेमस आहे हिची मा, अख्ख्या गावामध्ये तिला महाप्रसाद या नावानं ओळखले जाते. कोणाच्या घरी कोणती वस्तू कमी पडते, अबे जा महाभारत आहे म्हणते. हा म्हणतो तुमच्या गावात हाटला जाऊन थोडासा बसला होता एक माणूस आला, भाऊ म्हणते गाईचा दूध कोणाच्या घरी मिळेल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. हा? तुझ्या मायच्या घरी तर एक काही गाणं आहे कोणत्या दूध देते. तिसरा माणूस आला, भाऊ म्हणते सहज कोणाच्या घरी मिळेल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. फक्त मोतीला झाडाला जाते हो तुझी माय. हा, तिसरा माणूस आला, भाऊ म्हणते बंगला पान कोणाच्या घरी भेटते? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. पटचे पानाचे येलं लावले आहे तुझ्या मायला.
आजी या नात्याने म्हणत असतील.
हा, तू पण आजीला गावभर नातू आहे तिचे. अच्छा बहीण, तो तुझा बाप
खबरदार खबरदार, कारण साधा सुद्धा माणूस आहे माझा बाप.
तोच म्हणतो मी, साधा सुद्धा माणूस आहे की तिच्या बाप माझा सासरा, त्या माणसाले साधा इतिहास भूगोल नाहीये, हे गणिताची रीत सोडवला कोण?
तेव्हा सांगणारे काय करू या नवऱ्याचा मी?
तेव्हा सांगणार आहे काय करू या बायकोचा मी?
त्याला काय विचारता, मी सांगते ना, अशी आरती वाडा माझी.
तुझे तुझ्या मायाचे ओवाळ आले पाहिजे. त्या बाई खाता खोललं, घरच्या बँकेचे ना विड्रॉल भरलं दुसऱ्या बँकेचे. तरी माझ्या सासूकर पाहून मला डाऊट येतच होता, त्या पपईच्या झाडाला कोहळा लागलाच कसा होता. रातच्या बहीण तुला इथं गावामध्ये
मला काय गावामध्ये काही गरज नाही झोपाची, मला काय गावामध्ये.
काय
तुम्ही तुमची खिकी खिकी बंद करा आणि सांगा.
तुले इले तुले त्या गावामध्ये डुडुम लैला म्हणतात ना. अबे ही फेमस आहे आपल्या गावात. पूर्ण गावभर इले डुडुम लैला नावाने ओळखते. पूर्ण जवान पोराच्या सायकलीवर मागे लिहिलाय डुडुम लैला. लच्या बहीण ते माझी साडी बे, एकुलती एक साडी आहे, एवढी तुफान आहे भावाना, एवढी तेरशी आहे. पाहते इकडे पाहते इकडे ना चालते इकडे. अबे हॉटेलमध्ये जाते, भजाकडे पाहते तर हॉटेलवाला जिलेबी देते. एवढी तुफान खानदान आहे तुझे.
झालं सर्व?
हो.
काय अजून काय बाकी आहे?
नाही झोपतो.
ओय, आता कशी झोप लागेल नाही, स्वतःच काही सांगूच नका ना तुम्ही. ते म्हणतात ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तुमची ती बहीण, तिला कधी विचारलं नाही ना तीन तीन नवऱ्याची आवश्यकता कशासाठी पडली म्हणून?
तर मग ऐश्वर्या रायच आहे ते.
बरोबर आहे. आणि तो तुमचा बाप, त्याने सुद्धा दोन दोन लग्न केले म्हणतात.
तुफान माणूस आहे तो. मग हो हो.
हो ना, पॉवरफुल आहे ना, बरोबर आहे. म्हणून तुमच्यात पॉवर कमी आहे.
काय म्हणालेस?
ते तुम्ही ऐकल्या
म्हणजे माझ्यात पावर कमी आहे म्हणतेस? हा, म्हणजे माझ्या टीव्हीवर चित्रच नाही येत म्हणतेस? चाल देव माझ्या घरातून.
नाही, अगं द्या सोडचिठी, जाईन मी.
हो गेलो तुला सोड चिठ्ठी, सोड चिठ्ठी, सोड चिठ्ठी.
काही गरज नाही, द्या. रोजची तुमची किटकिट किटकिट अजिबात नाही राहत मी तुमच्या घरी. द्या सोडचिठी.
हो गेलो तुला सोड चिठ्ठी, सोड चिठ्ठी, सोड चिठ्ठी.
देऊन टाक सागिल भाऊ, देऊन टाक सोडचिठ्ठी, देऊन टाक सोडचिठ्ठी.
दाजी,
उगे मा उगे, उगे मा उगे, उगे.
दाजी, तुम्ही बघितल्या हा हा माणूस माझा कसा पानतरण करतो.
हा,
दाजी दाजी दाजी
उगे मा उगे, उगे मा उगे. आबास सागिल भाऊ, जय सेवा.
मस्त सेवा देत असतील की आमच्या घरी.
म्हणतो नेमका झाला तरी काय?
सकाळपासून कीर्तन मांडला या बायकोने घरामध्ये तेवढ्या.
दाजी,
अहो ते इकडे बाबाला त्याच्या खांद्यावर जाते तसे.
उगे मा उगे.
माझ्या खांदा नाही दिसत तुला? चालले जशी. हो.
अरे पण नेमका झाला का सागिल भाऊ?
काय झालं? अरे एवढ्या त्याला सुरात रडते, एवढ्या त्याला सुरामध्ये लावणी म्हटलं असतं तर माझा फड कुठल्या कुठे गेला असता.
करते सागिल भाऊ, एक नंबर नाचते. अरे जिथं जिथं नाचते ना तिथं 5-5 फुटाचे गड्डे पडते. एवढी जोरदार नाचते सागिल भाऊ.
हो हे
पण त्याच्यासाठी तुला घुंगरू माहित आहे? घुंगरू, त्यासाठी घुंगरू चढावं लागते सागिल भाऊ.
हो. अबे पेटी चढते, तबला चढते, हे घुंगरू कधीपासून चढावं लागले?
घुंगरू चढतात सागिल भाऊ, आणि घुंगरू चढण्याची कला फक्त माझ्याजवळ आहे.
हो मग तुफान नसत्या
तुफान नाचते, 5-5 फुटाचे गड्डे पडते सागिल भाऊ.
म्हणजे मोठा इकारा म्हणते.
मोठा इकारा म्हणते.
अबे तर चढाव.
चलो नाही ना, चल हो आतमध्ये.
हो
बघायचं आहे ना तुम्हाला?
हो माझी डुडू.
पण दाजी, तुम्ही आतमध्ये लवकर याल का?
हा. थांबा बे. आतमध्ये काय आम्ही तबला पेटी बाहेर चढवतो.
काय ना सागिल भाऊ, अंधाऱ्या खोलीत न्यावा लागते, 10-20 मंत्र म्हणावं लागते, त्याच्या बाद मध्ये एक नंबर घुंगरू चढतात सागिल भाऊ. नाही ना, चल हो आतमध्ये, लवकर येतो मी.
तुम्ही लवकर या दाजी.
सागिल भाऊ एक नंबर घुंगरू चढवतो सागिल भाऊ.
दाजी, अजी या ना लवकर.
हो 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 येतो ना, येतो सागिल भाऊ.
तू असा काम करते
दाजी लवकर या ना.
हे पहिली स्टेप आहे घुंगरू चढावते सागिल भाऊ, ते दुसरी स्टेप आहे सागिल भाऊ.
ना, हे अशी काम करते बे,
दाजी लवकर या ना.
हो हो येतो ना, येतो सागिल भाऊ.
हे अशी काम करते बे.
हे तिसरी स्टेप आहे.
दाजी या ना लवकर.
हो बस बस आलो मी, आलो.
दाजी चढवा ना घुंगरू.
हो एकदम एकदम हळूहळू चढावं लागते घुंगरू, काही करू नको,
अबे होते बे, अबे जास्त चढवू नको,
दाजी आरामात चढवा.
एकदम आरामात.
फुटतील.
एक नंबर चढल्या पाहिजे पाहिजे पाहिजे.
अबे नाही होते ये ना बे,
बस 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 झाले सागिल भाऊ, 2 मिनिट बस झाले.
अबे ये ना बे.
आज झालं सागिल भाऊ, एक नंबर घुंगरू चढले हमलो नाही ना.
बसा.
हो
अरे
काही दम नाही त्या माणसामध्ये.
कायला नवरा केलीस मग तू?
फुटले नशीब माझे.
तुझ्या मायला विचार, फुकट नाही दिला. ट्रॅक्टर वर तांदूळ पाठवला होता, तयार तयार झालती.
जाऊ दे सागिल भाऊ, बसा. घुंगरू एक नंबर चढले, बसा बसा.
हो.